नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे तेवीस निर्णय झालेत, अत्यंत महत्त्वाचे तेवीस निर्णय झालेत आणि हे तेवीस निर्णय कोणकोणते आहेत, कशा पद्धतीने शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा पहिला निर्णय झाला आहे शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत जी आहे ती शेतकरी मित्रांनो इथे केली जाणार आहे. मित्रांनो, दुसरा निर्णय अत्यंत महत्त्वाचा इथे झालेला आहे. नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत त्यांच्या खात्यामध्ये इथे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर तिसरा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, नुकसानी क्षेत्राची मर्यादा दोन ऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने इथे मदत जी आहे तिथे करण्यात येणार असल्याची ही महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, पुढचा अत्यंत पुढचे अत्यंत महत्त्वाचे निर्णय आहे. खरीप हंगाममध्ये दोन हजार तेवीस करता चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून तिथं तिथे त्यांना विविध सवलती ज्या आहेत तिथे लागू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नुकसानीचे पंचनामे जलद आणि पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली इथे लॉन्च करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचे निधी योजनेच्या अंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना येथे पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान देण्याची घोषणा इथे करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत पुढील हप्ता लवकरच वितरित करण्यात येईल. मित्रांनो पुढील मित्रांनो पुढील महत्त्वाचे जे निर्णय आहेत ते आपण इथे पाहू शकता. गोपीनाथ मुंडे अपघात सुरक्षा सानुग्रह अनु अनुदान योजनेअंतर्गत दोन हजार दो दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना शेतकरी कुटुंबांना आता बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचे अनुदान जे आहे ते वाटप करण्यात येणार आहे. पुढील महत्त्वाचे निर्णय, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून इथे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये इथे अदा केले जाणार आहे. पुढचा महत्त्वाचा निर्णय इथे मित्रांनो झालेला आहे, आपण इथे पाहू शकता. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा इथे सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यामध्ये इथे राबविण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढचा महत्त्वाचा निर्णय, माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत एक हजार पाचशे एकसष्ट कोटी रुपये चौसष्ट लाख रुपये किमतीचा उप उपप्रकल्प उपप्रकल्पांना इथे जी मंजुरी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी ते मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे त्वरित करून करण्यात आलेले असून दोन लाख एक्क्याण्णव हजार चारशे तेहतीस हेक्टर शेतीतील शेती पिकांचे इथे नुकसान झालेले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंधरा जुलैपर्यंत मदत करणार असल्याचे येथे मंत्री अनिल पाटील यांनी इथे सांगितलेले आहे.
शेतकरी मित्रांनो, पुढील महत्त्वाचा निर्णय विदर्भ मराठवाड्यामधील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिका धारकांना इथे अकरा लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी लाभार्थ्यांना इथे मे दोन हजार चोवीस ते एकशे एकशे तेरा कोटी सव्वीस छत्तीस लाख रुपये थेट इथे त्यांच्या बँक खात्यामध्ये अदा करण्यात येणार आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत यांत्रिकरण योजनेतून तीन वर्षामध्ये दोन लाख चौदा हजार शेती उपकरणांच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे शहाण्णव कोटी रुपयांचे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये ते देण्यात येणार आहे. पुढील अत्यंत महत्त्वाचा निर्णय शेतकरी मित्रांनो, कापूस, सोयाबीन तसेच अन्न तेल बियांच्या उत्पादकतेत वाढ व मूल्य साखळी विकासासाठी कृषी ही विशेष कृती योजना इथे राबविण्यात येणार आहे. पुढचा महत्त्वाचा निर्णय, नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपयांप्रमाणे दोनशे तेहतीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान येथे वितरित राहिलेले अनुदानही त्वरित वितरित येथे करण्यात असल्याचं इथे जी महत्त्वाची आहे ती घोषणा इथे झालेली आहे. पुढची मित्रांनो महत्त्वाचे अपडेट, दूध उत्पादकांना दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरिता प्रति लिटर पाच रुपयांप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै दोन हजार चोवीस पासून येथे पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. पुढील महत्त्वाची बातमी आहे, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि पशुचारा, पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रामध्ये नव उद्योजक निर्माण करण्यासाठी नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजक उद्योजकता प्रकल्प राबविण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढचा महत्त्वाचा निर्णय झाला आहे, शेळी, मेंढी पालन आणि कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प चालू करण्यात येणार आहे. मत्स्य बाजारासाठी पन्नास कोटी रुपये मंजूर झाण्यात मंजूर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर उपसा जलसिंचन योजनेचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी चार हजार दोनशे कोटींचा निधी रुपयांचा खर्च मंजूर करण्यात आला आहे. त्याचबरोबर यवतमाळ, अकोला, बुलढाणा जिल्ह्यातील तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्राला क्षेत्राला इथे क्षेत्रास इथे सिंचनाचा लाभ मिळणार आहे. करण करण्याचा पंधरा हजार कोटी रुपयांचा प्रकल्प एकूण आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा प पंप येथे उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं महत्त्वाचा निर्णय इथे झालेला आहे. जलयुक्त शिवार अभियान दोन अंतर्गत इथे सहाशे पन्नास कोटी रुपयांचा निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार या योजनेअंतर्गत त्रेसष्ट लाख एकोणचाळीस हजार सहाशे आठशे अठरा गाळ काढण्यात इथे आलेला आहे. सहा हजार शेतकऱ्यांना याचा लाभ जो आहे तिथे देण्यात येणार आहे आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच महत्त्वाचे तेवीस निर्णय शेतकऱ्यांसाठी झालेले होते. तर मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचे निर्णय यामध्ये इथे शेतकऱ्यांसाठी इथे झालेले आहे. हे लवकरच जे निर्णय आहेत ते इथे लागू करण्यात येईल. पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये हे महत्त्वाचे निर्णय इथे घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, असेच महत्त्वाचे जे निर्णय आहेत तिथे लवकरच इथे लागू करण्यात येईल. जशा पद्धतीने ते लागू होतील त्या पद्धतीने तुम्हाला सूचना जी तिथे मिळणे मिळेल. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. धन्यवाद. आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्कीच शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.